अहो सुभाषराव, तुमचं हलकं काम केलं ना, घरी गेलं देईल की बाळासाहेब तुम्हाला.
अहो कुठलं देत आहे, रात्रीच माझ्याकडे आलतं.
हा.
सुभाषराव तुमचा एक भट्टीचा मला ड्रेस द्या, मला बाहेर जायचंय म्हणून.
अगं बाबा ओ.
द्यायला पण काय ना, मागच्या वेळेला कपडे दिले, पिलं, चिखलात लोळलं आणि माझ्याकडे आणून दिले ते.
हं. हं. अग्या, ग्या, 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 ग्या. सगळी घाण कपडे केली आता ते नवग.
बघितलं किती किती माझ आहे. मी स्टाईल मध्ये हॅलो म्हणलं की तिकडून हॅलो. हा बोला साडूभाऊ.
हॅलो साडूभाऊ, नमस्कार.
नमस्कार नमस्कार, कसे आहात?
काय चाललंय? एकदम ठीक. कसं तुमचं कसं चाललंय?
मस्त चालू आहे. काय झालं, मुख्यमंत्र्यांच्या केबिनच्या बाहेर आहे सचिवांसोबत चर्चा झाली, जरा मुंबईला आलोय.
किती?
हजार दोन हजार कोटीची उलाढाल आलंय. हा.
दोन हजार कोटी.
हा.
कामगार किती लागणार?
कामगार सतत दोनशे अडीचशे फेरीवाली मला लागणार आहेत.
बिझनेस कोणचा आहे?
केस फुग, केस घ्यायची, फुग द्यायचं.
पण ती जाऊ द्या. आणि हार
हार त्यांनाच आणला स्वागतासाठी.
काय राव संजय शेठ, हार बी घेऊन आलाय तुम्ही, फुटला हार घातले गत. हा?
हो. मोठा हार असला तरी फुलंच असतात आणि छोटा असला तरी फुलंच असतात. हे भावना महत्वाच्या आहेत त्यातल्या. हा, पाहुण्याला आलं की घालायचा आणि बरोबर काम करायचं.
आयला हे तुमच्या
ओ सुभाषराव, साडूला बडे, माझ्या नाव काय बी घेऊ नका.
आ, पचल तिथं तरी बोलावं ना, कोणाला बोलताय तुम्ही? हा ते काय एवढा हे हलका वाटला काय साडू?
गावातल्या मी छाटछूट माणसांसंग बोलतोय. रामभाऊ म्हणजे कोण आहे माहिती आहे का?
बावळाट आहे माणूस.
हा?
ए, अरे थांबा की रामभाऊ, अ, थांबा रामभाऊ.
काय बाळू, लग्न करून ये संध्याकाळी.
अ, अहो, मा- माझं लग्न हो का? सोडा तुम्ही, बाबा, ठीक आहे का?
अहो रामभाऊ,
तुमचा साडू आला तर संजू शेठ मोबाईल स्विच ऑफ करून रानात निघून जाताय राव. आणि हे रामभाऊ तर साडून तुम्ही राव उचलून घेताय ना का?
अहं, अहं, ह्याला तर म्हणतात ही फक्त मलाच आहे.
हा?
कुणाला कसं काय करायचं आणि कुणाची कुठं जिरवायची. चला जायचं.
आता पुन्हा आल्यावर जावं लागेल.
बिल किती झालं रे?
ए बावळा, ठीक आहे. साडूभाऊ एवढं आ, अडीचशे आणि तीनशे कोटीचे कॉन्ट्रॅक्ट घेतात, त्यांना लाजावतो का? ते बिल भरून देतील का आपल्याला?
नाही नाही, बिल मी देतो.
बावळा आहे का रामभाऊ?
ए, माझ्याच गावात येऊन पाहुणा कपडा आबरू खातो काय?
नाही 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 नाही, जरा जरा जरा.
पैसे मी भरणार.
म्हणजे तुला पाहुण्याची किंमत करायची काय? झिरो किंमत करतो का पाहुण्याची?
नाही नाही, थांबा, राहून द्या साडू, काय नाही, द्या बिल द्या, बिल द्या.
आता ए बर, माझी काय राहिली मग पाहुण्यात पैसे दिल्यावर?
अरे का मी तुम्हाला सांगत होतो का पार्टी करतो, ह्या असली पार्टी व्हायला का बासलं हाताला बासले पार.
अरे मग काय पार्टी कसली असती मग? हुरडा.
काय सगळी कारपावली कन्सन, काय कसली पार्टी असते?
तुला कळतं का? तू कधी हुरडा खाल्लाय का?
हम्म, हुरडा खाल्लाय का?
हो का, असं असं बाजायला लागतं हो, लॉलीपॉप गत. कसं झालंय बघ बरं आता.
हे हो, हुरड्याचा सीझन परत असतो काय रोज रोज?
तुला अक्कल आहे का? परत नाही बोलवायचं, अर्धा दिवसांनी येऊ दे ना. आजचं घरचं जेवण जर वाया गेलं ना माझ्या, हो तसलं नाही.
काय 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 तो जळतोय माझ्यावर, तो तू जळ, तुझा साडू माझ्यावर लय प्रेम करत मरतोय, जळतोय माझ्यावर तो.
पाहुणं माझं तुमचं होईल बरं का.
ऐका,
पाटील, तुम्ही माझ्याबद्दल काय सांगणार?
रामभाऊ, तुमच्याबद्दल चांगलं काय सांगणार? एकतीस डिसेंबरला तुमची तोंड फुटलेल्या सुगडासारखी होती.
पाटील, ही उन्हा धुणं काढायसाठी बोलावलंय का तुम्हाला? पाटलीन बाई सुद्धा तुम्हाला मध्ये आधी धुण्यासारखं धुत्यात, हे सांगा पाहुण्याला.
नग नग नग.
असलं कोणी आपल्याला नांग्या पुंग्या येऊन अ, धमकी दिला आणि त्याला घाबरायचं नाही.
ए, लुग्या सुंग्या, कोणाला नांग्या पुंग्या म्हणतो?
थांबा थांबा थांबा, भांडू नका.